नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात वन मिनिट न्यूज.
नमस्कार आणि ब्रेकिंग न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. शनिवारी राजधानीत मोठी घबराट पसरली, कारण डीपीएस द्वारकासह अनेक शाळांना बॉम्बच्या धमक्या मिळाल्या. ही काही पहिली वेळ नाहीये. फोन कॉलद्वारे आलेल्या या धमक्यांमुळे विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांची तात्काळ सुटका करण्यात आली. पोलीस आणि बॉम्ब निकामी करणारे पथक घटनास्थळी दाखल झाले. जरी सर्व धमक्या खोट्या असल्या तरी भीती खरी आहे. या घटनांनी आपल्या मुलांच्या सुरक्षिततेबद्दल पुन्हा एकदा चर्चा सुरू केली आहे. ही फक्त एक मस्करी आहे की यामागे काही मोठं षडयंत्र आहे? तपास सुरू असून अधिकारी या धमक्यांचा स्रोत शोधण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी दिल्लीतील डीपीएस द्वारका, कृष्णा मॉडेल पब्लिक स्कूल आणि सर्वोदय विद्यालय यांसारख्या प्रतिष्ठित शाळांना बॉम्बच्या धमक्या मिळाल्या, ज्यामुळे सर्वत्र दहशत पसरली. पहाटे फोन कॉलद्वारे मिळालेल्या या धमक्यांमुळे सुरक्षा यंत्रणांनी त्वरित कारवाई केली. विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांची सुटका करण्यात आली आणि बॉम्ब निकामी करणारे पथक आणि श्वान पथकासह सखोल शोध मोहीम राबवण्यात आली. यामुळे डीपीएस द्वारकाला वर्ग रद्द करावे लागले आणि नियोजित मध्यावधी परीक्षा पुढे ढकलण्यात आल्या, ज्यामुळे आणखी व्यत्यय निर्माण झाला. या घटना एकाच नाहीत. ही एक चिंताजनक पद्धत आहे जी दिल्लीला गेल्या अनेक महिन्यांपासून त्रास देत आहे. मे दोन हजार चोवीसमध्ये दिल्ली एनसीआर क्षेत्रातील ऐंशीहून अधिक शाळांना रशियन डोमेनवरून ईमेलद्वारे अशाच धमक्या मिळाल्या होत्या. तपासास असे दिसून आले की हे ईमेल सवारीम नावाच्या एका दहशतवादी प्रचारगटाशी संबंधित होते. जरी पोलिसांनी अलीकडच्या धमक्यांमागे कोण आहे हे अद्याप जाहीर केले नसले तरी द्वारका पोलीस स्टेशनसारख्या तपास करणाऱ्या पोलीस ठाण्यांनी कॉलचा स्रोत शोधण्यासाठी कॉल डेटा रेकॉर्ड आणि तांत्रिक तपशिलांचे विश्लेषण सुरू केले आहे. या घटनांचा परिणाम केवळ गैरसोयीपुरता मर्यादित नाही. या सततच्या भीतीने विद्यार्थी आणि पालकांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होत आहे. डीपीएस द्वारका येथे शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याच्या आई श्रीमती शर्मा यांनी आपली घाबरट व्यक्त करताना सांगितले, मी बातमी ऐकताच माझे हृदय धडधडू लागले. आम्हाला आमच्या मुलांच्या सुरक्षिततेची सतत चिंता असते. हा वारंवार होणारा मानसिक आघात कठोर सायबर सुरक्षा कायदे आणि कायद्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणेकडून अधिक मजबूत प्रतिसादाची मागणी करत आहे. राजकीय क्षेत्रानेही यावर प्रतिक्रिया दिली आहे. माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सरकारच्या कथित निष्क्रियतेवर टीका केली. त्यांनी प्रश्न विचारला की अशा धमक्या वर्षभर येत असतानाही अद्याप कोणी पकडले का नाही? तपास सुरू असताना प्रश्न कायम आहे, या धमक्या कधी संपतील आणि आपल्या मुलांसाठी सुरक्षितता आणि सामान्यतेची भावना परत आणण्यासाठी काय करता येईल?